श्री स्वामी समर्थ महाराजांची अक्कलकोट यात्रा व भक्ताला आलेली प्रचिती. साताऱ्याच्या जवळच्या खेड्यात रामू नावाचा एक गरीब पण निष्ठावान माणूस राहत असे. तो शेतात काम करत असे आणि नेहमी स्वामी समर्थ महाराज की जय असा जप करत असे. परंतु एक दिवस त्याचं आयुष्य पूर्णपणे बदललं. त्याच्यावर खोटा चोरीचा आळ आला. गावकऱ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवणं थांबवलं. त्याची नोकरी गेली. घरची बायकोही आजारी पडली. रामूने खूप ठिकाणी धावपळ केली. देवळात नमस्कार केला, डॉक्टरकडे गेला, पण सगळीकडे निराशा मिळाली. शेवटी एक वयोवृद्ध माणूस त्याला म्हणाला, स्वामी समर्थ अक्कलकोटात आहेत. त्यांच्याकडे जा, तेच तुझं दुःख हरतील. रामू थोडे पैसे जमवून नंगे पाय अक्कलकोटच्या दिशेने चालू लागला. अक्कलकोटमध्ये पोहोचल्यानंतर स्वामींच्या मठात गर्दी होती. रामूला स्वामींना नमस्कार करता आला नाही. तो मनातल्या मनात म्हणाला, स्वामी, तुम्ही जर खरे देव असाल तर माझं आयुष्य बदला. त्या रात्री तो मठाबाहेरच झोपला आणि स्वप्नात एक तेजस्वी आकृती त्याला म्हणाली, रामू, तुला उद्या जे पंचांग दिसेल ते तुझ्या बदलाचं संकेत असेल. रामू सकाळी उठल्यावर एका कोपऱ्यात पंचांग विकणारा ब्राह्मण दिसला. त्याने सहज एक पान उघडलं. त्यावर लिहिलं होतं, आंधळी श्रद्धा नव्हे, पण विश्वास हाच खरा नाथ आहे. सत्य लवकरच प्रकट होईल. रामू परत गावात आला. काही दिवसातच खोट्या आरोपाची खरी माहिती बाहेर आली. चोरी करणारा दुसरा माणूस पकडला गेला. रामूची प्रतिष्ठा परत आली. बायकोचा आजारही बरा झाला. गावकरी लाजले आणि त्याच्याकडे माफी मागायला आले. रामू शांतपणे फक्त एकच वाक्य म्हणाला, स्वामी समर्थ, तुमचा आशीर्वाद. असं प्रकट झालं की पंचांगही बोलू लागलं. या घटनेनंतर रामू दर गुरुवारी स्वामींचं नामस्मरण करू लागला आणि इतरांनाही त्यांच्याबद्दल सांगू लागला. आजही त्या गावात एक कहाणी सांगितली जाते. स्वामी समर्थ जेव्हा कृपा करतात, तेव्हा अख्खं विश्वच तुमच्या बाजूला उभं राहतं. स्वामी समर्थांच्या अशा कथा अजून ऐकायला सबस्क्राईब करा स्टोरी लाईफ.